आपण देवीचे बरेचसे व्हिडिओ पाहत असतो. प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की देवीचा मळवट कसा भरला जातो, आईसाहेबांना साडी कशी नेसवली जाते, देवीचे जे मूळ स्वरूप आहे महिषासुर मर्दिनी स्वरूप, तिला अभिषेक कसा केला जातो, पंचामृत पूजा कशी असते. चला तर तुम्हाला पूर्ण पूजा दाखवतो. जो देवीचा अभिषेक आहे तो सविस्तर मध्ये तुम्हाला दाखवतो. आणि असाच अभिषेक सेवा पूजा आईसाहेबांची रोज जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपला युट्यूब चॅनलची जी लिंक आहे तुम्हाला खाली दिली आहे, ती जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि त्याच सोबत आपण सर्व विधी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. चला तर पाहूया आई जगदंबेची नित्य उपचारिक पूजा.
भगवतीचे विभिन्न स्वरूपात पूजा होते. माता जगदंबा जसं करवीर क्षेत्री माहूरगडी व वणीगडावरती वास करते, त्याचसोबत स्वयं प्रभू रामाला घाटशिळावरती भेट देऊन स्वयं माता म्हणजे तुकाई या स्वरूपाने बसलेली माता तुळजाभवानी, मातृत्वाचा भाव प्रकट करणारी व महिषासुर नामक दैत्य जगदंबेने पायाखाली धरला अशी भवानीची अष्टभुजा ही मूर्ती. हे मंदिराचे स्थान तुळजापूर या क्षेत्रीचे नसून हे मंदिर अहिल्यानगर काळामाथा पोखर्डी येथील आहे. माता जगदंबेची विभिन्न प्रकारे सेवा केली जाते आणि पंचोपचारी पूजा केली जाते. त्यातलं ही प्रभात पूजा आणि भगवतीला बालभोग कसा दिला जातो हे देखील याच्यात वर्णित केलं आहे. जगदंबा स्वयंभू रूपात जसं तुळजापुरात वास करते, अगदी तसंच अष्टभुजा रूपात आई जगदंबा अहिल्यानगर काळामाथा तुळजाभवानी पोखर्डी येथे स्थापित आहे. अतिशय मयाळू आणि नवसाला पावणारी अशी ही जगदंबा, प्रत्येकाच्या प्रश्नाचं उजवड डावं देणारी ही आदिमाया आदिशक्ती. भगवतीचा शृंगार होताना मनमोहक असा आईसाहेबांचा अष्टभुजा महिषासुरमर्दिनी रूप असतं. चंदनाच्या लेपाने जगदंबेला शीतलता प्राप्त व्हावी, भगवतीला सौम्यता प्राप्त व्हावी यासाठी आईसाहेबांना श्री कपाळी चंदनाचा लेप सर्वप्रथम केला जातो. तदनंतर माता तुळजाभवानीला, अहिल्यानगरच्या भवानीला मळवट भरला जातो. अगदी वेगवेगळ्या प्रकारचे छाप, वेगवेगळ्या प्रकारच्या कलाकुसर आई भगवतीच्या श्री कपाळी केली जाते. कधी स्वस्तिक, कधी ओम, तर कधी मोराचं चित्र, तर कधी शुभचिन्ह जे आहे ते आपण आई भगवतीच्या श्री कपाळी काढत असतो. दही, दूध, पंचामृत, मध, केळ इत्यादी भगवतीच्या पूजेला वेगवेगळ्या प्रकारचे आपण पदार्थ वापरत असतो. महाअभिषेकाच्या वेळी अक्षरशः मेवेने देखील आईसाहेबांची चरणपूजा केली जाते. सर्व प्रकारचे द्रव्य, सर्व प्रकारचे रस आई भगवतीला अर्पण केले जाते.
जगदंबेच्या स्नानानंतर जो स्वरूप निखरून बाहेर येतो तो म्हणजे आदिमाया आदिशक्तीला पाहतच राहावं असं वाटतं बघा. दररोज देवीची ही पूजा नित्योपचारी 2 वेळा या मंदिरात होत असते. आई भगवती जशी तुळजापुरात सर्वांना आशीर्वाद द्यायला बसले, तसं ठाई ठाई रूप आदिमाया आदिशक्तीने मांडले आहे. त्याचसोबत अहिल्यानगर काळमाथा तुळजाभवानी देवस्थान पोखर्डी येथे देखील भगवती अगदी त्याच स्वरूपात बसलेली आहे आणि जवळच आई जगदंबेचं माहेर आहे. या नगरला, अहिल्यानगरला आईसाहेबांचा आजचा इतिहास नाही तर 1100 वर्ष जुना इतिहास लाभलेला आहे. काहीच अंतरावरती भगवतीचं माहेरघर देखील आहे आणि त्याच माहेरघराच्या जवळ आदिमाया आदिशक्तीने काळमाथ्याची भवानी म्हणून स्थापना घेतलेली आहे. नित्यकर्म करून आई जगदंबेला नैवेद्य दाखवून आता वेळ आली आहे आईसाहेबांच्या आरतीची. पळी पळी तेल जळ दिवटी पोतासाठी, ऊद जळ विघ्न टळ, कापूर आरती, पंचारती आणि त्याच सोबत आदिमाया आदिशक्तीची संपूर्ण पूजा. जय भवानी.